शाळेतल्या पाटीवरती माझा हात हातात घेऊन अ आ ई गिरवणारी माझी मा आठवली. ती मातृभाषा माझी, तीच मातृभाषा आपली. त्या मातृभाषेमध्ये आपण लहानाचे मोठे झालो, त्याच भाषेत कारभार करत करत इथपर्यंत आलो. मराठी भाषेची सक्ती असावी का मला माहिती नाही, पण मराठी भाषेची शक्ती नक्की असावी आणि ती शक्ती आहे. अभिजात भाषेसाठी जे काही निकष आहेत त्या निकषासाठी ही भाषा किती जुनी असायला पाहिजे, 1500 वर्ष, 2000 वर्ष. हे वर्ष मोजत असताना जर मराठी भाषा नसती, जर मराठी भाषिक प्रांत नसता, जर मराठी भाषेच्या प्रांतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसारखी दैवत जन्माला आली नसती, तर मराठी भाषा अभिजात भाषा झाली पाहिजे म्हणून पुरावे मागणारे हे जन्माला आले असते का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ही भाषा भक्तीची आहे, शक्तीची आहे, तिला सक्तीची करण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे मराठी भाषा प्रत्येक वेळेला संघर्षच करत आलेली आहे. मग मराठी भाषा ही अन्यायाविरुद्ध आवाज उठवत आलेली आहे. अन्यायाविरुद्ध मागाशी रावते साहेब तुम्ही म्हणत होतात ना तलवार, अन्यायाविरुद्ध तलवार चालवणारी ही माझी मराठी भाषा आहे आणि त्या मराठी भाषेचे आपण सगळे सुपुत्र आहोत.